नमस्कार, मी अतुल आणि व्यक्त व्हा या मराठी पॉडकास्ट चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी झालेल्या अनेक संघर्षमय जीवन जगून आपल्या एका हॉटेलचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस केलं. त्यातच त्यांचं एक नाद करती काय यायला लागतंय हॉटेल तिरंगा, एक त्यांचा एक डायलॉग सगळीकडे फेमस झाला आणि त्याच हॉटेलचे मालक श्री लक्ष्मणजी भोसले सर यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे. नमस्कार सर, तुमचं व्यक्त व्हा या पॉडकास्ट शोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये खूप असं मोठं नाव कमवलं, तिरंगाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस केले तुमच्या हॉटेलचं.
हां.
तर आज तुम्ही फेमस झालाय, लोक तुम्हाला ओळखायला लागलेत, बाबा लक्ष्मण भोसले यांचं हॉटेल तिरंगा आहे, असं तशा बऱ्याचशा गोष्टी लोकांना म्हणजे हे आता दिसतंय तुमचं बाबा मोठा आहे, त्यांचं बंगला वगैरे मोठा आहे, हॉटेल आहे, इन्कम एवढा कमवते असं तसं.
हां.
परंतु एवढ्या गोष्टी करायसाठी जे तुमचा पाठीमागचा संघर्ष आहे काय होता, तुम्ही काय कष्ट केलं, ह्याच्यावर आपण पहिल्यांदा सुरुवातीला चर्चा करणार आहे. तर मला सांगा बाबा, तुमची कौटुंबिक माहिती काय सांगाल, कोण कोण सदस्य आहेत घरात काय?
आमच्या घरात 7 सदस्य होत.
हम्म.
आई, वडील, मी, माझा बारका भाऊ आणि 3 बहिणी.
हम्म. हम्म.
3 बहिणीचे लग्न झाले.
होय, म्हणजे त्यावेळेस कशी परिस्थिती होती तुमची लग्नाच्या वेळेस वगैरे काय?
लग्नाच्या वेळेस, बहिणीच्या लग्नाच्या वेळेस म्हणजे खूप हालाकीची परिस्थिती होती.
हम्म.
लग्नाच्या वेळेस बहिणीच्या वडिलांनी इकून तिकून आपलं व्याजाने म्हणा, उसने म्हणा करून पैसे काढून लग्न त्यांची केली ती.
बर. हम्म.
का हालाकीची परिस्थिती होती खूप. वडिलांचं सिमेंट बिमेंटचं काम करत होते, आई कामाला जात होती.
हम्म.
असल्या परिस्थितीतून त्यांना बहिणीचे लग्न केले ते.
बर, ती लग्न केली त्यांनी, पण त्या लग्नासाठी काय कर्ज वगैरे काढायची वेळ आली होती का वडिलांवर?
हां, कर्ज काढलं होतं ना वडिलांनी.
बर.
हां, ते 2-3 लाख रुपये कर्ज काढलं होतं लग्नामुळे वडिलांनी.
बर, ते त्यावेळेस तुमचं वय काय होतं, काय अंदाज?
त्यावेळेस माझं वय असन 15 ते 15 असन. हां.
होय, म्हणजे एक नववी दहावीचं काय तर पिरियड असेल तुमचा.
हां, 10वी 10वी.
नंतर काय शिक्षण पुढं दहावी नंतर काय?
10वी नंतर ना ITIला होतो मी.
ITI.
हां, बार्शी.
ITI पूर्ण केलाय?
नाही, अर्ध्यातूनच सोडून दिलं.
म्हणजे काय कशामुळे अर्ध्यातनं सोडला काय?
ही आई वडिलांची अशी परिस्थिती, दररोज कामाला जायची, ती बघवत नव्हती, की असं वाटलं बाबा आपण त्यांना काहीतरी मदत करायला पाहिजे, म्हणून ITI सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना काम करत मदत करू.
हा हा. हम्म. म्हणजे मधूनच या घरच्या परिस्थितीमुळे ITI सोडायची वेळ आली.
हां, घरच्या परिस्थितीमुळे.
बरं ठीक आहे, ITI सोडला, घरी काय काम करायला लागला तुम्ही?
घरी शेतीतली आणि सिमेंट पोल पाईपचा कारखाना होता आमचा, तिथं मदत करू लागतो.
बर. हा, म्हणजे घरचीच कामं सुरुवात केली.
हां, घरचे.
ही ठीक आहे, आता बाबा शेतीची घरची कामं चालू केली, पण आता एक तुम्ही तरुण आहे, वडिलांनी बी पूर्वीपासून शेती केली, शेतीतनं उत्पन्न किती येतंय किंवा त्याच्यावर काय गोष्टी होती तुम्हाला तर माहित आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काय तर नवीन असायला पाहिजे किंवा करायला पाहिजे असं मनात काही येत होतं का तुमच्या?
हां.
भरपूर येत होत, पण घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नव्हती ना.
बर.
हां.
मग आता शेतीत परत काय तुम्ही म्हणजे नवीन पीक घ्यायचं काय तुम्ही काय ठरवलं का?
त्यावेळेस ठरलं होतं केळीचं पीक घ्यायचं म्हणून केळीचं पीक घेतलं पण होतं. मग त्यावेळेस काय त्या केळीच्या पिकात खूप तोटा झाला. म्हणजे त्या केळीच्या पिकाला पाण्याची त्यावेळेस भरपूर कडक उन्हाळा होता.
हम्म.
विकत पाणी घ्यायला लागलं आणि विकत पाणी घ्यायला परवडणार म्हणून वडिलांनी त्यावेळेस एक 2 ते 3 लाख रुपये व्याजाने काढून 1 एकर जमीन लिहून देऊन बोर घेतला.
बर. बर.
हां, मग त्या पहिल्यांदा बोर घेतला, रात्री 1-1:30 वाजले होते त्यावेळेस बोर घेतला.
हम्म.
त्या बोरला पाणी लागलं नाही पहिल्या.
अरे बापरे.
मग तर खूप म्हणजे परिस्थिती अशी, असं टेन्शन यायचं प्रमाणाच्या बाहेर.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग काय केलं, अजून वडील म्हणले जाऊ दे, अजून काहीतरी कोणाकोण तरी घेऊ, अजून एक बोर करू, कारण केळी तशी आलतीच.
हा हा हा, म्हणजे फ्लॉवरिंग म्हणजे लास्टच्या स्टेजला असायला आणि पाणी आटायला.
हां. हां, लास्टला स्टेपला कमी पडायला गाठ पडली.
बर.
मग त्याच्यामुळे घेतला बोर, लागलं पाणी. मग त्याच्यानंतर पण केळीला भाव पण भेटला नाही.
हा, म्हणजे एवढं सगळं करून संघर्ष करून शेवटी मार्केटमध्ये तुम्हाला रेटच मिळाला नाही.
करून हां, केळीला भावच भेटला नाही.
म्हणजे तिथं आणखीन एकदा खच्चीकरण झालं.
रेटच मिळाला.
तुम्ही सुरुवातीला मूठ बांधली बाबा काय तर करूया आणि त्यात प्रॉब्लेम आणखीन शेतीत पण तुम्हाला पैसा झाला नाही.
तिथं एकदा म्हणजे खूप खच्चीकरण झालं, असं वाईट वाटलं ना. हां.
म्हणजे सुरुवातीचं कार्य केलं आणि तिथं तुमचं मन नाराज झालं.
सगळा प्रॉब्लेम. हां, मन नाराज तरी बी म्हणजे असं डगमगलो नाही, काय नाही.
हम्म.
म्हणलं अजून काहीतरी करावा म्हणून याला जोड व्यवसाय म्हणून गायींचा व्यवसाय करायचं ठरवलं.
हम्म. हा, म्हणजे त्याला एक जोड व्यवसाय शेतीला असावा हे एक पहिल्यापासून आपण आता ऐकत आलोय.
हां, म्हणून हां, परंपरा म्हणजे असते सगळे.
म्हणजे तुम्ही ती गायचा व्यवसाय चालू केला.
चालू केलं.
आता कर्ज तर एवढं होतं म्हणताय, मग त्या गायच्या व्यवसाय सुरुवात करायसाठी काय म्हणजे कसं केलं तुम्ही ते?
हम्म. मग गायचा व्यवसाय सुरुवात करण्यासाठी आपलं कालवडी घेतलं एक दोन तीन.
बर.
हां.
म्हणजे कमी किमतीत मिळत होत्या.
हां, कमी किमतीत कामाला जात होते आई, इकडलं तिकडलं पैसे आलेला आईचं घेऊन असं कालवडी घेतल्या एक दोन तीन आणि ते वर्षभर सांभाळल्या, त्यानंतर गाय झाली त्याची.
हा हा. बर. हम्म हम्म हम्म. हा, मग त्याचं ते परत दूध व्यवसाय वगैरे पुढे चालू केलं.
दूध व्यवसाय केला एक 3-4 महिने दूध घातलं, कारण की त्यांना खुराक लागत होतं, खाद्य लागत होतं भरपूर.
हम्म. हम्म हम्म हम्म.
डेअरीला भाव बी नव्हता. त्याच्यामुळे त्यात म्हणजे खच्ची करण्यापर्यंत सगळं प्रत्येक गोष्टीत.
हा, म्हणजे दुधाच्या दुधाच्या रेटपेक्षा हे खाद्याचंच रेट वाढलं होतं म्हणायचं.
हां, खच्ची करणच होत आलं काय.
मग ह्यात पण काय परवडन.
हां, ह्यात बी काय परवडलं.
मग थांबला काय परत तुम्ही ते हा हा.
नाही नाही नाही, म्हणजे असं थांबूच वाटत नव्हतं, घरची परिस्थिती तशी होती ना.
बर.
हां, त्याच्यामुळे थांबूच वाटत नव्हतं म्हणून मग काहीतरी आपला छोटासा व्यवसाय करायचा म्हणून पान शॉप चालू करण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे ती चालूच व्यवसाय, परत पान शॉपकडे वळला तुम्ही.
हां. पान शॉप करू.
मग ते दुकान कुठं गावातच चालू केलं कसं?
हां, गावात गावात.
होय.
हां.
मग त्याला कसं काय म्हणजे सुरुवातीला कसा प्रवास झाला?
सुरुवातीला भाड्याने टपरी घेतली, 3,000 रुपये भाडं.
बर.
हां, त्यावेळेस मग केली चालू.
हम्म. हम्म.
गावातली गावात आपलं चहा पाणी, वडापाव भजे विकायचो.
हम्म. हम्म. बर.
2-3 हजार रुपये धंदा व्हायचा.
मग दिवसाला 2-3 हजार व्हायचं.
हां.
मग त्यात एक तुम्हाला चांगलं कॉन्फिडन्स झाला बाबा काहीतरी करू शकतोय मी.
हां. हां, मग त्यावेळेस मला वाटलं बाबा थोडं काहीतरी प्रत्येक गिऱ्हाईकाशी गोड बोलून हे, म्हणजे असं सगळ्यांशी संपर्क ठेवत आलो.
बर.
हां.
हा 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 हा. किती वर्ष केलं ते?
व्यवसाय मी 2-3 वर्ष केला, लॉकडाऊन पडलं म्हणून लॉकडाऊनमुळं बंद केलं.
बर.
नाही तर टपरी व्यवसाय मी असं बंद करण्याचा काही निर्णय घेतला नव्हता, कारण त्यात मला वाटलं होतं काहीतरी थोडंफार व्हायला लागलं, कारण की वडिलांनी घेतलेलं कर्ज पण त्यातनं थोडंफार थोडंफार चाललं होतं.
हा हा हा. म्हणजे वडिलांची एक जबाबदारी तुमच्यावर जी काय दिली होती त्याला तुम्ही एक आर्थिक मदत वडिलांना केली.
हां, हां. हां.
तर हेच परत बंदच केली काय टपरी?
हां, बंदच केली आणि नंतर ना मग चालू केली.
बर.
काही गाव लेवलचा विषय असल्यामुळं गावातनं टपरी काढायला लावली गावातल्या लोकांनी.
बर. हा हा, म्हणजे तुमचं व्यवस्थित काय तर जरा चांगलं दिसायला म्हणल्यावर काय लोकांनी अन्याय केला म्हणायचं तुमच्यावर.
हां. हां, कारण भाड्याने होती ना. हां, हां, भाड्याने होती त्यामुळं काढायला लावली टपरी.
बर.
टपरी काढण्याचा निर्णय घेतल्यावर मी काढून एक 5-6 महिने लॉकडाऊनच्या राड्यात बंदच ठेवलं.
हा, म्हणजे एवढ्या अडचणी आल्या तरी पण तिथं तिथं काय थांबावं वाटलं का आणखीन काय तर नवीन करावं असं वाटत होतं?
हां, खूप म्हणजे नाही, नाही. म्हणजे कष्ट करण्याची जिद्द होती की मला असं करून दाखवलं होतं आई-वडिलांना मी काहीतरी करू शकतोय.
हा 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 हा. मग काय परत काय निर्णय घेतला, काय करायला पाहिजे वाटत होतं?
हं. परत मग मी एक लॉकडाऊन होईपर्यंत तिथं सिमेंटचंच काम चालू केलं.
हम्म हम्म
5-6 महिने मग लॉकडाऊन उघडल्यानंतर म्हणलं आता काहीतरी करावा उद्योग चालू.
हम्म हम्म.
म्हणलं आता हॉटेल व्यवसाय चालू करावा.
म्हणजे हॉटेल व्यवसायची कल्पना तुमच्या डोक्यात आली.
चालू हां.
आता तुम्ही तर म्हणताय आर्थिक अडचणी होती त्यावेळेस पैशाचे प्रॉब्लेम होतं. आता हॉटेल व्यवसाय चालू करायला म्हणल्यावर कमीत कमी 50-50 किंवा लाखभर रुपये भांडवल लागते, त्यावेळेस त्याची कशी उभारणी केली?
मग त्याची उभारणी म्हणजे मी मामांना फोन केला, म्हणजे आमच्या आत्याच्या मालकांना.
हम्म. हम्म.
मामांना फोन केला. मामांना म्हणलं सगळीकडे असं असं झालंय, कर्ज तर भरपूर झाले, मला काहीतरी करायचंय, तुम्ही मला 50,000 रुपये देणार का?
हम्म. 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 हम्म.
मी असं विचारलं मामाला फोन करून. मामा म्हणले म्हणजे नाही बी नाही होय बी नाही. ते म्हणले ये तू माझ्याकडे इकडं, म्हणजे आमच्या आत्यांचं मालक आहे ती.
बर. हम्म. हम्म. हम्म.
मग मी गेलो, मला त्यांना 50,000 रुपये दिले.
हम्म.
मग आलो गावाकडं, माझा बारका भाऊ, मी त्याला म्हणलं हॉटेल व्यवसाय चालू करायचा आपल्याला.
हम्म.
मग आम्ही आमचं सिमेंट पोल पाईप तर घरचं होतं सिमेंटचं, त्यामुळे आम्हीच पोल पिल रवायला चालू केलं.
हम्म. हम्म. बर.
आणि आमच्या चुलत भावाची गंज होती, ती गंज संपलेली होती, त्याच्यावर पत्र होतं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस पावसामुळे झाकलेलं असतात.
हम्म.
त्याला म्हणलं हे पत्र नेऊ का तिथलं गंजीवरचं?
हम्म. हम्म.
ते म्हणलं न्या जा.
हम्म.
मग ते बांबून बांधून पुजून कडेने पत्र बांधलं आणि वरनं कागद आणला एक 4-5 हजार रुपयाचा कागद टाकला.
बर. बर.
मग टेबल खुर्च्या भांडी सगळं सामान घेतलं.
हम्म.
मग त्यावेळेस परत सगळं सेटअप म्हणजे आपल्याला त्या लेवलला केला बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चालू करायच्या टायमाला भांडे बिंडे ह्याला पैसे कमी पडायला लागलं.
बर.
मग आमच्या शेजारीच कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर आहेत मांजरे पाटील.
बर. बर. बर.
मग त्यांना मी सहज एक फोन केला, म्हणलं आता कोणाला करायचं म्हणून.
हम्म.
त्यांना म्हणलं डॉक्टर साहेब 10-15 हजार रुपये लागायच्यात किंवा हॉटेल व्यवसाय चालू करायला लागलोय आणि पैसे कमी पडल्यात.
हम्म. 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 हम्म.
ते काय म्हणले, कर बिंदास तू, पैसे काय नाहीत, पण भांड्याच्या दुकानात जा, त्याला मी 2-3 महिने तुला साईट द्यायला सांगतो.
बर. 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 बर.
मग बार्शीत बारंगुळीचे इथं भांडे घेतले, त्यांना 2-3 महिने साईट द्यायला लावली त्यांना.
बर.
मग भांडी पिंडी आणली, 15 ऑगस्टला उद्घाटन केलं.
बर.
त्यामुळं हॉटेलचं नाव तिरंगा ठेवलं मी.
हा हा हा, हे एक नवीन तुमच्या चर्चेतनं गोष्ट कळाली, हॉटेल तिरंगाच नाव का दिले?
हां, म्हणजे हॉटेलची ओपनिंग आज आहे, मी तोपर्यंत नाव डिपेंड म्हणजे असं डोक्यात आणलं नव्हतं हे नाव ठेवायचं आहे.
बर.
मग परत अचानक लक्षात आलं, हां, म्हणलं आता तिरंगाच नाव ठेवायचं.
दिवस चांगला आहे, 15 ऑगस्ट आहे म्हणल्यावरती अचानक सुचलं.
हां.
हा हा, नाही हॉटेलचं नाव चांगलं दिले.
आता ते हॉटेल तर तुम्ही सुरुवात केलं, मग ते मॅनेज कसं करायचं तुम्ही?
हं.
आता नवीन त्या व्यवसायात होता ना, कसं असतंय काय?
मला कल्पनाच नव्हती कसं करायचं काय करायचं.
हा. हम्म.
मग दोन एक वस्ताद एक वेटर कामावर ठेवला.
हम्म.
मग त्यावेळेस 180 रुपयाला सगळं जेवण मच्छी फुल देत होतो.
म्हणजे डिशेस एक असायचे 180.
हां, मग वस्तादला मी सांगितलं, बाबा मला काय यातलं माहीत नाही, तू तो हिशोबाने कर, मी ह्यात नवीन आहे, अशी अशी परिस्थिती, अजून काय खड्ड्यात घालायचं करू नको, कारण की इथपर्यंत खूप अडथळा आल्यात, आता अडथळा आला तर म्हणलं मग हां, शेवटचा पर्यायच आहे.
हम्म. हम्म. हा, बरोबर. म्हणजे ते एक शेवटचा पर्यायच होता, आता याच्या पलीकडे काय करावं अशी इच्छाच वाटत नव्हती.
हां, मग ते का त्यांना मी खूप साथ दिली, त्यांना सांगितलं आणि हळूहळू म्हणजे जसं दिवस चालले तसं त्या व्यवसायातलं माहिती व्हायला लागलं.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
मग आता हे हॉटेल तर तुम्ही उभा केला, पण आता प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रियाचा हात असतो, तसं तुमच्या पाठीमाग खंबीरपणे कोण होतं तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत करायला?
हम्म. हम्म. माझ्या मागं माझा बारका भाऊ.
बारका भाऊ. नाव काय भावा?
बारका भाऊ राम.
म्हणजे त्या एक राम लक्ष्मण कसं असतंय त्या पद्धतीने कायम तुमच्या सोबत राहिलाय.
हां. काय पण होऊ द्या माझ्या अडचणीत काय, म्हणजे मी म्हणलं आपल्याला हे करायचं त्यात ते.
बर. आता भावाचं नाव काढलं आणि तुमच्या डोळ्यात पाणी आलं, एक वेगळंच फील येते.
मग
मग ती ठीक आहे, तुम्ही आता हॉटेल व्यवसाय चालू केला, त्यातनं पुढं वाढत चालला तुमचाही.
हां, पुढं वाढत चाललं. त्यावेळेस दिवसा म्हणजे नवीन चालू केलं तर गिऱ्हाईक जास्त नसायचं.
हम्म.
आम्ही 2-2 वाजेपर्यंत हॉटेल उघडत होतो, कारण की आपल्या बार्शीची बाजारपेठ आहे.
हम्म.
बार्शीच्या बाजारपेठेत कांद्याचं शेतकरी घेऊन जातात ना, मग 12 वाजता तिथून निघायचे, ती मला फोन करायचे, कारण ते हॉटेल बार्शीत 12च्या पुढे कुठंच चालू नसते.
हम्म. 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 हम्म.
मला फोन करायचे, आम्ही यायला लागलोय, चालू ठेव.
हम्म. हम्म.
त्यावेळेस ड्रायव्हर लोकांचा मला सपोर्ट भेटला होता.
बर, म्हणजे ड्रायव्हर लोक आवर्जून इथे जेवायला यायचे.
आणि जेवायला शेतकऱ्यांना घेऊन यायचे.
मग आता हे, आता आम्ही रील्स इन्स्टावर किंवा बऱ्याच ठिकाणी ऐकतोय बाबा, एक तुमचं एक वाक्य आहे, नाद करती काय, यायला लागतंय हॉटेल तिरंगा, हे कुठनं सुचलं?
हम्म. हम्म. हे म्हणजे माझ्या जवळच्या लोकांनी, म्हणजे किंवा मित्र म्हणा, काय भावकी म्हणा, काय गावातली म्हणा, मी ह्यांना वाक्य म्हणतो हे नाद करते काय.
होय.
स्पष्ट आज तुमच्यासमोर सांगतो, कारण की ज्यावेळेस माझ्या मित्रांनी माझ्यासोबत राहून मला व्याजाने पैसे दिले 10 रुपये टक्क्याने 3-3 लाख रुपये.
म्हणजे बर बर.
हां.
म्हणजे एक मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, पण हे काय तुम्हाला तसं काय केलंच नाही मित्रांनी?
हां. नाही नाही, गारव्यासारखं नाही, पाठीमागून खंजर खूप असणार आहे सगळी.
बर. होय. म्हणजे तुम्हाला जाणून बुजून अडचणीत आणायचा प्रयत्न किंवा अशा गोष्टी झाल्या, म्हणजे खास त्या लोकांसाठी तुम्ही नाद करते काय म्हणताय?
हां, जाडून बुजून अडचण. हां. हां हां, तुम्ही माझ्या नजरेत माणसाच्या लेवलचे नाहीत.
बर बर बर. आज त्यांना काय वाटतंय, तुम्ही एवढं म्हणजे अचिव्हमेंट केले, पुढे चाललाय तुम्ही?
मग आज त्यांना कळतंय ना आपण चुकीचं वागलो ह्याच्यासोबत.
हा हा. म्हणजे त्यावेळेस तुम्ही ठरवलं होतं बाबा अशा लोकांना दावून द्यायचं आपण काय चीज आहे, आणि तुम्ही ते प्रामाणिक कष्ट केलं, राबला त्यात आणि त्याला यश पण यायला लागलंय तुमचं, सगळ्या महाराष्ट्रभर तुमचं आज नाव चालू आहे.
हं. हां. हां, आपण काय हां. खूप मग यश पण यायला लागलं.
तर ठीक आहे, हे हॉटेलचं तर आता झालंच. ह्याचं मार्केटिंग कसं, म्हणजे काय, कसं काय फेम कसं काय एवढा वाढला, लोक एवढे कसं काय प्रतिसाद द्यायला लागले?
लोक एवढी प्रसिद्ध म्हणजे काय झालं, मच्छी चिकन आता रेग्युलर आपल्या सगळीकडे प्रत्येक हॉटेलवर मिळते.
होय.
मटण पण भेटते, पण विकत आणून हे करतात. मग मी करत करत असाच निर्णय घेतला, म्हणलं की आता इथं कुठं सगळीकडे आपल्याकडे बोकड भेटत नाही, आपण काय करू म्हणलं, इथं समोरच बोकड कापू, बघू म्हणलं चलतंय नाही चलतंय.
बर. हां हां.
मग पहिल्या दिवशी एक बोकड कापलं, दुपारपर्यंत जाहिरात म्हणजे कसं, मी काही मित्र जवळचे होते असे होते, ते अजून पण आहेत ती.
हम्म. हम्म. हां हां हां.
हां, मग त्यांना सांगितलं बाबा सगळीकडे तुमच्या ग्रुपवर स्टेटसला स्टोरीला ठेवा.
हम्म, हम्म.
मग त्यांना ठेवलं काही मित्रांनी.
हम्म.
मग लोकांना माहीत झालं खेडेगावातले की बाबा असं तसं इथं आहे बोकड, आज जाऊन तरी बघू.
बर. हम्म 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 हम्म.
मग त्यावेळेस मला कळलं की सोशल मीडिया.
हां हां हां.
मग मी म्हणलं आता सोशल मीडियाचा वापर चालू करायचा.
बर.
मग तो त्यावेळेसपासून इंस्टाग्राम फॉर्ममध्ये असल्यामुळे इंस्टाग्राम फेसबुकचा वापर मी केला आणि म्हणजे लोकांना माझं काही गोष्टी आवडत गेल्या आणि त्यांना मला खूप सपोर्ट केला.
हम्म
म्हणजे असं मस्त माझी क्वालिटी आहे, पण आज लोकांपर्यंत, बाहेरच्या लोकांपर्यंत कशी पोचणार?
हम्म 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 हम्म.
म्हणजे इथल्या ग्रामीण लेवलच्या किंवा आपल्या शेजारी आसपास शहर जे 10-5-50 किलोमीटरच्या लोकांपर्यंत पोचू शकतो, पण असं लांबपर्यंत कसं पोचणार?
होय होय.
आता आज पुण्याहून, मुंबईहून, कुर्डवाडीहून, इकडे खाली परभणीहून लोक जेवण्यासाठी येतात, पण त्यांच्यापर्यंत माझी जी गोष्ट पोचली ती फक्त सोशल मीडियामुळे पोचली.
होय. म्हणजे काय गर्दी व्हायचं कारण काय काय त्या म्हणजे त्या जेवणाच्या ह्याच्यात काय असं?
एकदम घरगुती पद्धत. आपण एखादा आपल्या कोणाचा देवळावर कसा कार्यक्रम असतो कंदुरीचा, सेम ते टाईप.
हम्म हम्म हम्म. म्हणजे ते पूर्वी लोक ती देवाला नवस बोलायचे जाऊन त्या पद्धतीनं.
हां हां, अख्खं बकरं. हां.
बर बर.
पहिल्या दिवशी एक बकरं, आता कमीत कमी 10-12 10-12 बकरी लागतात.
मग आता 12 बकऱ्यापर्यंत तुमचं टार्गेट चालू आहे.
हां हां. मग ज्यावेळेस आपलं आमदारकीचं इलेक्शन होतं त्यावेळेस 22-23 22-23 लागायचे.
हम्म हम्म. अरे वा.
हम्म,
नाही, चांगलं आहे हॉटेलमध्ये, म्हणजे व्यवस्थित तुमचं चालू आहे.
हम्म.
आता ही पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या. मग ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतोय की बाबा नाद करती काय, ह्याच्यावर एक ट्रोल चालू आहे सध्या, इन्स्टावर व्हिडिओ बनवायला लागले किंवा युट्यूबवर बघायला मिळते, तर त्याबद्दल काय सांगशील?
हां, खूप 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 ट्रोल करतात. हां, आता काही लोकांनी ती मनोरंजनासाठी वापरतात, काही जण खच्चीकरणासाठी वापरतात, की आपण दुर्लक्ष करतो.
हा हा.
कारण कुणी जरी मला असं, माझे फॅन लोक भरपूर व्हिडिओ टाकतात, यांना असा व्हिडिओ टाकला, पण आता प्रत्येकाकडे लक्ष द्यायचं मला, त्याकडे लक्ष दिलं त्याला असं वाटतं की बाबा ह्याला काहीतरी होतंय, मला काही नाही झाल्यासारखं दाखवायचं, मला काही माहीतच नाही, मी तो व्हिडिओ बघितलं नाही.
हम्म हम्म.
हम्म,
हम्म हम्म हम्म. मध्ये एक तुम्ही मोबाईलवर बघितलं म्हणजे बोललेला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, बाबा त्या हॉटेलमध्ये पाटरस कापली जाते ती, असं काय लोक अफवा काय उठवते ते?
हम्म, हम्म. हां, ठीक आहे. मग आता पुढे चालला की माणूस खच्चीकरण कसं करायचं? हां, म्हणून असं काही बी उठवायचं.
हा हा हा.
कारण की आम्ही जिथं बकरी कापतो तिथं CCTV camera आहे इथे.
बर, मग कधी पण या बघा, काय अडचण नाही.
सगळे. हां हां. आणि असं म्हणजे आपलं असं नाही की हॉटेलच्या पाठीमागं कापायचं, रस्ता दररोज 24 तास रस्ता वाहतोय, रस्त्याला चिटकूनच समोरच कापतोय आपण.
हा हा बर.
त्याच्यामुळे असं शंकान काय यायचं मनात विषयच नाही.
हे मटण ढवारा म्हणजे काय नेमकं, काय विषय काय?
मटण ढवारा म्हणजे अख्खं बकरा जास्त का ते अख्खं बकरं ॲट अ टाइम एका टायमाला शिजवत होतो आम्ही पहिले, पण आता 5-5, 6-6 एका टायमाला त्यात शिजवतोय.
हम्म हम्म. एकदम सहा.
हां.
बर, मग ते दिवसाला तरी किती लोक येतात जेवायला?
आता मंगळवार, शुक्रवार, रविवार कमीत कमी 900 ते 800 लोक जेवून जात असतात.
हम्म. मग इथल्या भागातलीच येतात का बाहेरली लोक पण असतात?
इतर दिवशी बाहेरले लोक, इथल्या भागातले लोक बाहेरून बी खूप लोकांचा, म्हणजे त्यातले निम्मे लोक बाहेरून येतात आणि निम्मे इथले.
बर बर. आता काय लोक एकमेकांना ट्रोल पण चालू आहे,
हां, ट्रोल पण चालू
एकमेकाला ट्रोल करतात, काय पण टीका टिप्पणी करायला चालू आहे.
असतेच आता.
पण तुम्हाला असं त्यांना उत्तर द्यावं असं वाटत नाही?
त्यांना उत्तर देण्यात वेळ घालवला तर मग आपण व्यवसायाकडे कसं लक्ष देणार?
हा बरोबर, हे व्यावसायिकाचं एक स्ट्रॉंग माइंड आहे.
हां हां. त्यांच्याकडे लक्ष देत बसल्यावर त्यांचं मार्केट होतंय ना.
हा हा. आता ठीक आहे, हे हॉटेल तर तुम्ही नावारूपाला आणलंय बाबा, एक आई वडिलांची तुमच्याकडनं काय अपेक्षा होती, काय करावं?
म्हणजे आता आता सध्याच्या कंडिशनला आई वडिलांना माझ्याकडून काहीच अपेक्षा नाही.
बर.
हां, कारण केलंय त्यांना म्हणजे असं भरपूर काय वाटतं, कारण की वडिलांचं 2-3 लाख रुपये कर्ज, जमीन लिहून दिलेले सोडून घर फिर बांधलं सगळं राहण्याचं.
हम्म हम्म. म्हणजे घर पण तुम्ही स्वतः बांधलं घर हॉटेल?
हां, मी स्वतः बांधलं, मी मान माझ्या बारक्या भावाने.
मग किती किती खर्च आला घराला?
घराला 22-23 लाख रुपये खर्च आला.
23 लाख रुपयाचं घर बांधलं.
हां, आणि एक बुलेरो गाडी घेतली.
बर. हे बोल, मग गाडी पण आज तुम्ही घेतली?
हां, कारण हां, म्हणजे ते हॉटेलला सामान आणायला हे लागत होती गाडी.
बर.
मग ते जो आपल्याकडे पहिली विस्टा गाडी होती त्यात काय सगळं सामान येत नव्हतं, म्हणून मग बुलेरो गाडी घेतली.
हम्म हम्म. बर, मग आता सगळा व्यवस्थित व्यवसाय चालू आहे.
हां, व्यवस्थित व्यवसाय चालू आहे.
आता हे आम्ही बघतोय बाबा, जरा आतल्या साईडला हॉटेल आहे, म्हणजे मेन रस्ता नाही, एक रस्ता गेला त्या साईडला आहे, तरी पण लोक एवढे येतात.
हां हां हां.
आता रस्त्याची काय कामं वगैरे चालू आहेत, भविष्यात काय प्लॅनिंग आहे हॉटेलचं?
मला आता खूप जणांचे फोन येतात की तुम्हाला शाखा द्यायची आहे का, पण आम्ही काय तसल्या शाखेच्या वगैरे काय भानगडीत पडणार नाही.
हम्म हम्म हम्म. बर.
कारण की आपलं जे काय ते वैयक्तिक, आज तिरंगा म्हटलं की माणसाला इथंच यायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म हम्म हम्म. म्हणजे शाखा वगैरे काढायचं आणखी नियोजन नाही तुमच्या डोक्यात?
नाही, नियोजन नाही सध्या तर काही नाही.
बर.
हां.
म्हणजे ठीक आहे, आता हॉटेल व्यवसायाबद्दल तर आपली चर्चा व्यवस्थित झालेलीच आहे. त्याबरोबर तुम्ही एक रील स्टार, रील स्टार म्हणण्यापेक्षा एक रिअल स्टार म्हणलं तर चालेल, रिअल स्टार म्हणून तुम्ही एक फेमस झालाय, तर तुम्हाला लोक कार्यक्रमाला वगैरे काय बोलवतात?
बोलत आहेत आणि मी जात पण असतो.
होय, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला बाबा आलं निमंत्रण तर जातायच.
जात.
ठीक आहे. म्हणजे आता हे कार्यक्रम अटेंड करताय, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कार्यक्रमात जाताय त्यावेळेस लोक तुम्हाला नावाने ओळखतात का बाबा काय हॉटेल तिरंगा किंवा काय म्हणून ओळख?
नाही नाही, ते नाद करती काय म्हणतात.
हा, म्हणजे असं लोक,
हां, म्हणजे ते वाक्य फेमसच झालंय, नाद करती काय यायला लागतंय म्हणतात.
म्हणजे तुमचा एकंदरीत जर प्रश्न असा प्रवास जर आतापर्यंत बघितला थोडक्यात एक मूर्ती लहान पण कीर्ती महान याचं एक मूर्तिमंत उदाहरण कसं असावं तर ते थोडक्यात तुम्हीच आहे. आज व्यवसाय एवढा मोठा उभा केला, कष्टातून प्रामाणिकपणाने केलाय. आमच्या व्यक्तव्हाच्या कडून म्हणजे पूर्ण टीमकडून तुमचा आणखीन व्यवसाय पुढे जावा यासाठी शुभेच्छा. आम्हाला वेळात वेळ देऊन तुम्ही व्यक्त व्हा पॉडकास्टवरती आला, तुमची रिअल वास्तव लाईफ मांडली, त्याबद्दल धन्यवाद.